जीवन खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत सुंदर आणि हृदयाला स्पर्श करणारा विषय घेऊन आलो आहोत. जीवन खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. आपल्याला कधी असं वाटतं का की जीवन असं काहीतरी आहे ज्याला अधिक आनंदाने, अधिक प्रेमाने जगायला हवं? तर आज आपण तेच पाहणार आहोत. 1. जीवनाची सुंदरता ओळखा. जीवन म्हणजे केवळ समस्या, कठीण प्रसंग किंवा धावपळ असं काही नाही. जीवनात असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एक वेगळी सुंदरता आहे. आपल्या इर्दगिर्द असलेल्या माणसांच्या हसऱ्या चेहऱ्यांमध्ये, एका सुंदर सूर्यास्तात, आपली इच्छा साध्य करण्याच्या क्षणात जीवन खूप सुंदर असतं. कधी कधी आपण स्वतःच्या छोट्या चुका, अडचणी आणि निराशा यामध्ये इतके अडकले जातो की आपण जीवनातील आनंदाला लक्ष देत नाही. पण जर आपण थोडं थांबून त्याची सुंदरता ओळखली तर आपल्याला कळेल की जीवन खूप सुंदर आहे. 2. सकारात्मकता ठेवा. आपण जगताना अनेक अडचणींना सामोरे जातो, पण त्यापेक्षा कितीतरी जास्त चांगल्या गोष्टी जीवनात आहेत. आपल्याला ज्या गोष्टींचा आनंद मिळवायचा आहे त्यासाठी सकारात्मक विचार हे महत्त्वाचे आहे. नकारात्मकतेला दूर ठेवा आणि तुमच्या कुटुंब, मित्र आणि त्या गोष्टींमध्ये आनंद शोधा ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. जेव्हा आपण जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठरवतो तेव्हा आपल्याला सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. जीवनाची सुंदरता त्या क्षणी दिसायला लागते. 3. लहान गोष्टींचा आनंद घ्या. जीवनाच्या सुंदरतेला ओळखण्यासाठी आपल्याला मोठ्या गोष्टींची आवश्यकता नाही. छोट्या गोष्टीत सुद्धा आनंद शोधा. एक हलका हसणारा चेहरा, एक चांगला संवाद, एक गोड आठवण यामध्ये जीवनाची खरी सुंदरता आहे. आणि जेव्हा आपण या छोट्या आनंदाच्या गोष्टींना महत्त्व देतो तेव्हा आपलं जीवन अधिक समृद्ध आणि सुंदर बनतं. 4. प्रत्येक क्षणाचा उपयोग करा. आयुष्य खूप छोटं आहे, म्हणून प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करा. अति भविष्यात अडकून न राहता सध्याच्या क्षणाचा आनंद घ्या. आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवा, आपल्याला आवडलेल्या गोष्टी करा आणि जीवनाच्या प्रत्येक क्षणात आनंद शोधा. तर मित्रांनो, जीवन खूप सुंदर आहे. आपण त्याची जाणीव करून त्यात आनंद शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर आपण जीवनाच्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेत, सकारात्मक राहून आणि प्रत्येक क्षणाचा पूर्ण उपयोग केला तर जीवन निश्चितच सुंदर होईल. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देईल आणि तुमचं जीवन अधिक सुंदर करेल. धन्यवाद.